दीपनगर प्रोजेक्ट कार्यालयासमोर सरपंचांसह एकनाथ खडसेंचा ठिय्या. भुसावळातील दीपनगर औष्णिक विद्युत प्रकल्पांतर्गत सीएसआर निधीच्या वाटपात अन्याय झाल्याने या तालुक्यातील सुमारे पंधरा गावांच्या सरपंचांसह एकनाथ खडसेंनी प्रोजेक्ट कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठिय्या दिला. यामुळे तालुक्यात मोठी खळबळ उडाली. आमदार संजय सावकारे यांनी दिलेल्या पत्रावरून हा गोंधळ उडाल्याचे एकनाथ खडसे म्हणाल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. बघा सविस्तर वृत्त महान्यूज नाईन्टीन वर.
घेऊ आज साहेबांना मीटिंग नाही घेतली, त्याला जबाबदार सी साहेब राहील आजला.
कोणाची पावर आहे ते पाहतो आम्ही. तुमच्या मागे पावर आहे का आमच्या मागे पावर आहे? तर नाही, ते ऍक्शन मध्ये म्हणताय तर तुम्ही कोणाच्या भरोसे धमकी देताय?
ज्या गावांना जे पोल्युशन होत आहे, प्रदूषणामुळे जे त्रस्त झाले आहे, खोकला आहे, आजार आहे, शेतीमध्ये राख पसरलेली आहे, पिण्याचं पाणी दूषित झालेलं आहे, अशा सर्व गावांचे सरपंच या ठिकाणी बसलेले आहे आणि त्यांची मागणी आहे की जो सी एस आरचा पैसा आहे तो समान रीतीने वाटप केला पाहिजे. आत्ता जो सी एस आरचा पैसा आहे तर दीपनगर प्रशासनाने तो वशिलेने काही गावांना पंच्याहत्तर लाख आणि काही गावांना पंधरा लाख अशा असमानतेनं दिलेला आहे. खरं म्हणजे जे प्रदूषित आहे वेल्हाळा वगैरे, जिथं राखेचा बंड आहे, ॲश बंड आहे, तिथं इतक्या मोठ्या प्रमाणावर राख आहे की सर्व गावात राख, सर्वदूर राखच आहे आणि त्या गावाला फक्त पंधरा लाख. आणि काही गावं असे आहेत की जे या परवीमध्ये येत नाही, ते गावं नव्यानं समाविष्ट केले आता पंधरा दिवसामध्ये आणि ते नियमबाह्य आहे, म्हणून त्या ठिकाणी समानतेनं वाटप झालं पाहिजे. दुसरं, निदान सी एस आरचे नियम काय आहे, निकष काय आहे, कोणत्या निकषावर तुम्ही हे वाटत आहात, का वशिला लावला म्हणजे दिले, का भ्रष्टाचार केला म्हणजे दिलं, असं होत आहे का? या संदर्भामधली जी भूमिका आहे ती स्पष्ट करावी म्हणून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आणि या माध्यमातून या गावांची रास्त मागणी आहे, कारण हे गावं सगळे पोल्युटेड गाव आहे, प्रदूषित गाव आहे, त्या गावांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून मी त्यांना पाठिंबा दिलेला आहे.